लोकसभा अधिवेशन 2025 सुरू, नव्या सरकारचा पहिला सत्र. Wainganga news live network, नवी दिल्ली. 2025च्या लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा स्थापन झालेल्या NDA सरकारचा पहिला संसदीय अधिवेशन आजपासून सुरू झाला. या ऐतिहासिक सत्राची सुरुवात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणाने झाली, ज्यामध्ये त्यांनी नव्या सरकारची दिशा, धोरणं आणि संकल्प यांचे विस्तृत चित्र सादर केले. राष्ट्रपतींच्या अभिभाषणातील ठळक मुद्दे. सशक्त भारत, आत्मनिर्भर भारत ही संकल्पना नव्या सरकारच्या केंद्रस्थानी राहणार. कृषी, आरोग्य, शिक्षण आणि डिजिटल क्षेत्रात मोठ्या सुधारणा होणार असल्याचे संकेत. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन आणि जलद निर्णयक्षम यंत्रणांवर भर. तरुणांना रोजगार व स्टार्टअपला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष पावलं उचलली जातील. संसदेतील वातावरण. संसदेत नव्या खासदारांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. विविध पक्षांनी सरकारला प्रश्न विचारण्याची तयारी सुरू केली आहे. विरोधी पक्षांनी NEET PG घोटाळा, महागाई, शेतकरी प्रश्न आणि रोजगार यासारख्या मुद्द्यांवर सरकारला घेरण्याचा इशारा दिला आहे. पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. पंतप्रधान Narendra Modi यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, ही जनतेच्या विश्वासाची सुरुवात आहे. नवीन सरकार लोकांच्या आशा, आकांक्षांना न्याय देईल. पारदर्शकता, विकास आणि सर्वसमावेशकता हेच आमचे त्रिसूत्री धोरण असेल. अधिवेशनाचा कालावधी. हे अधिवेशन सुमारे 15 दिवस चालणार असून यामध्ये विविध मंत्रालयांच्या कामकाजाचा आढावा घेतला जाणार आहे. महत्त्वाचे विधेयक आणि आर्थिक प्रस्ताव मांडले जाण्याची शक्यता आहे. तुमचं मत काय? नव्या सरकारकडून तुम्हाला कोणत्या गोष्टींची अपेक्षा आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. Report, Wainganga news live network.